जेव्हा जेव्हा मराठी अस्मितेचा प्रश्न समोर येतो तेव्हा तेव्हा प्रत्येक मराठी माणसाला अभिमान वाटावा असा एक चेहरा डोळ्यासमोर येतो. त्या चेहऱ्याचं नाव आहे दादासाहेब फाळके. मराठी अस्मितेचा मुद्दा समोर आला, परप्रांतीयांनी मराठी शिकली पाहिजे असे नारे लागू लागले. तेव्हा एक परप्रांतीय म्हणाला की जर मुंबईतून हटवायचंच असेल तर बॉलिवूडला हटवून दाखवा, बघूयात तुमच्यात किती हिंमत आहे. तेव्हा पुन्हा एकदा देशाला आठवण करून द्यावी लागते की बॉलिवूड असो किंवा टॉलिवूड असो, सिनेमा म्हटलं की पहिला अभिमान वाटावा असं नाव असतं ते म्हणजे दादासाहेब फाळके. जर कोणी भारताच्या संस्कृतीमध्ये या संस्कृतीला रुपेरी पडद्यावरती आणण्यासाठी अमरत्व दिलं असेल तर त्या चमत्काराच्या जादूगाराचं नाव होतं ते म्हणजे दादासाहेब फाळके. आज आपण बोलणार आहोत त्याच माणसाबद्दल ज्याच्या स्वप्नातून संपूर्ण भारतानं स्वप्न कशी पाहायची हे शिकलं. अठराशे सत्तर मध्ये नाशिक जवळील त्र्यंबकेश्वर या पवित्र गावामध्ये जन्मलेले धुंडीराज गोविंद फाळके हे नाव त्या काळामध्ये जास्त कोणाला माहीत नव्हतं. पण बालवयापासूनच चित्रकला, रंगांचा, छायाचित्रीकरणाचा त्यांना विलक्षण असा नाद होता. फोटो काढणं, चित्र रंगवणं, अगदी सुरुवातीचे प्रोजेक्शन लॅम्प पासून ते फोटोग्राफीपर्यंत त्यांनी या सगळ्या गोष्टींचा अभ्यास आत्मसात केलेला होता. ते फक्त एक कलाकार नव्हते तर ते वैज्ञानिक होते, ते द्रष्टे होते. एक दिवस ते पुण्याला चित्रपट पाहण्यासाठी गेले होते. The life of Christ म्हणजे पडद्यावरती ख्रिस्त चालताना त्यांनी पाहिलं आणि त्यांच्या मनात विचार आला की आपल्या रामाला, आपल्या लक्ष्मणाला, आपल्या हरिश्चंद्राला, आपल्या कृष्णाला सुद्धा असं चित्रपटातून का समोर आणता येऊ शकत नाही? त्यासाठी आपण काही करू शकतो का? आणि हेच एक क्षण होते की ज्या भारतीय चित्रपटसृष्टीची बीजं रोवली गेली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकोणीसशे तेरा साली फक्त तीस चाळीस हजार रुपयाची तुटपुंजी अशी संसाधनं सोबत घेऊन टोटल स्वतःचं घर विकून त्यांनी पहिला चित्रपट बनवण्याचं स्वप्न सत्यात उतरवण्याचा प्रयत्न केला. Raja Harishchandra भारताने पाहिलेलं स्वप्न पडद्यावरती पहिल्यांदा त्यांनी आणलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी तो सगळ्यात पहिला चित्रपट निर्माण केला. भारतीय सिनेमा म्हणतो की माझा जन्म हा फाळकेंनी मला दिलेला आहे. दादासाहेबांनी केवळ चित्रपट दिग्दर्शनच केलं नाही तर त्यांनी शूटिंग, मेकअप, सेट डिझाईन, पटकथा सगळं सगळं काही स्वतः केलं. ते एकाच वेळी निर्माता, दिग्दर्शक, लेखक, कॅमेरामॅन आणि एडिटर सुद्धा होते. तेव्हा भारतात महिला अभिनय करत नव्हत्या, त्यामुळे Raja Harishchandra चित्रपटामध्ये सुद्धा तारामतीची भूमिका एका पुरुषानंच केलेली होती. पैशाची चणचण, कौटुंबिक जबाबदाऱ्या, समाजाची टीका हे सगळं सगळं झेलत ते चित्रपट निर्माण करत राहिले. एकोणीसशे तेरा पासून ते एकोणीसशे वीस पर्यंत म्हणजे त्या इंग्रजांच्या काळात त्यांनी पंच्याण्णवहून अधिक चित्रपट आणि वृत्तचित्र बनवली होती. त्यांच्या कामामुळे अनेक तरुण पुढे आले आणि भारतीय फिल्म इंडस्ट्री उभी राहू लागली. एकोणीसशे एकोणसत्तर साली भारत सरकारनं त्यांच्या स्मरणार्थ दादासाहेब फाळके पुरस्कार सुरू केला. आजही तो पुरस्कार भारतीय चित्रपटसृष्टीतला सर्वोत्तम आणि सर्वोच्च पुरस्कार मानला जातो.
आज अभिमान त्यांचा का वाटावा? भारतीय सिनेमा आज जगभर नाव कमवत आहे, पण त्याचा पाया जर कोणी घातला असेल तर त्या मराठी जिद्दी माणसाचं नाव होतं धुंडीराज गोविंद फाळके. आपल्या संस्कृतीला, आपल्या पुराण कथांना त्यांनी पडद्यावरती अमरत्व दिलं. ते कलाकार नव्हते तर ते क्रांतिकारकच होते. त्या काळात जेव्हा कोणीही विचार करू शकत नव्हते तेव्हा त्यांनी भारतीयांचं आपल्या संस्कृतीवर आधारित आपलं असं सिनेमा विश्व घडवण्याचं काम केलं. आज आपण थिएटरमध्ये बसतो, नेटफ्लिक्सवरती सुद्धा अनेक चित्रपट पाहतो, ॲमेझॉनवरती वेगवेगळ्या सिरीज पाहतो, पण या सर्व मनोरंजनाच्या दुनियेचा बाप जर कोणी असेल ना या भारतामध्ये तर त्या व्यक्तीचं नाव होतं दादासाहेब फाळके. खरंच दादासाहेब, तुमच्या कार्याला सलाम झाला पाहिजे. आज खरंच जेव्हा जेव्हा सिनेमा सृष्टीबद्दल विचार येईल, जेव्हा जेव्हा बोललं जाईल, तेव्हा तेव्हा अगदी सुवर्ण अक्षराने लिहिलं जावं असंच हे नाव आहे दादासाहेब फाळके. आज प्रत्येक मराठी माणसाला जर अभिमान वाटावा असं या व्यक्तीचं नाव असेल, काम असेल, तर नक्कीच आपण मराठी माणसांनी आपल्या मराठी माणसाची ही गाथा सर्वदूर पसरवली पाहिजे. त्यांचा तो विचार, त्यांची ती कार्यशैली ही आपण पोहोचवली पाहिजे. ही तुमची माझी जबाबदारी आहे. आम्ही एक पाऊल पा पुढं टाकतो आहोत आपल्या मराठी माणसाचं कार्य लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी. तुम्ही सुद्धा शेअर करून नक्कीच त्याला साथ द्याल ही खात्री आहे. असेच वेगवेगळे विषय हाताळण्यासाठी, पाहण्यासाठी नक्कीच आपलं चॅनल सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.